नमस्कार मित्रांनो, मी मनीष महाडिक, कोकणी मुलगा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मित्रांनो, कशात आशा करतो मजेत असाल, मजेत राहा आणि आपल्या व्हिडिओ बघत राहा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं खास कारण म्हणजे गावी जायचं आहे. गावी आज आमच्या काळकाई मातेचं गोंधळ आहे. दरवर्षी असतो, गेल्या वर्षीसुद्धा होते, तुम्हाला ते व्हिडिओ बघितले असेल. तर ह्या वर्षीसुद्धा आपल्या गावी काळकाई मातेचं गोंधळ आहे, तर त्याच्यासाठी आम्ही जाणार आहोत. तर बाकी फॅमिली आपली गेली आहे, मी आहे आणि सानिका आहे. तर आम्ही आता दोघंजण आहोत. तर आता आपण जाणार आहोत गावी आणि बघणार आहोत कशा प्रकारे आपल्या गावी जो आपल्या काळकाई मातेचा गोंधळ असतो तो आपण साजरा करणार आहोत. तर चला जाऊया गोंधळ बघण्यासाठी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता आपल्या गावी पोचलो आहोत. हा बघा गण्या आहे सोबत आपल्या. कसं वाटतंय? नेपाळी आंघोळ बिंगोळ केल्यासारखं वाटतंय काय? नाही ना?
अजिबात नाही.
हां, तर आलेलो गावी, बघून घ्या. म्हटलं भारी वाटतंय आता गावाला आलो का.
कधी काही बघत नाही.
मला पेरू वगैरे नाही ना?
नाही ना. पेरू पावसाळी येतात.
तर आता आपण गावी पोचलेलो आहोत आणि आता पुढे जाणार आहोत देवळामध्ये. आपल्या जो त्या कार्यक्रमासाठी आपण आलेलो आहोत, काळकामध्ये गोंधळ आहे त्यासाठी, तर तिथं आपण जाणार आहोत. तर चला जाऊया आपण मंदिराकडे आता. चल बाला.
बाकीच्या इकडे भरायला घेतलं चालू काय नाही.
अरे समध्यांनी नवस बोलायला रे.
गावदेवी काळकाई माते, आज तुझ्यासमोर संपूर्ण ग्रामस्थ गावकरी उभे राहिलेले आहेत आणि ज्या गावामध्ये दोन आग लावलेली आहे आणि त्या तिथे उपस्थित असतील का नसतील ते आका काळकाई देवीच्या नावाचं.
बरोबर नाही. त्याला सणसणीत नोकला कर. पुढच्या वर्षी पाच नारळ तोरण, एक घाट, पावशेर पेढ.
स्वप्नील महाडिक.
स्वप्नील महाडिक.
स्वप्नील महाडिक, त्याच्या पोराला सणसणीत कर. पुढच्या वर्षी
पाच नारळ.
पाच नारळ तोरण आणि एक पावशेर पेढ आणि एक घाट.
आणि
मुलगा, याला सणसणीत कर.
बरोबर नाही त्याला.
बरोबर नाही त्याला, त्याला सणसणीत कर. सणसणीत तू केलास तर तुला पुढच्या वर्षी पावशेर पेढ, नारळ, पाच नारळ तोरण,
पाच नारळ तोरण. एक घाट.
एक घाट.
खाना नारळाची ओटी.
खाना नारळाचे. बोला हर हर. ठीक आहे, सेवा सव्वाशे दे, पैसे चार पैसे दे. काय त्यांच्याकडे चाल चूक झाली असेल तर मान्य करून घे. आणि त्यांचा हा जो नवस आहे तुला आता मान्य करून दे, तू मान्य करून घे. तसा हा नवस पूर्ण झाला तर तुला पाच नारळाचं तोरण, एक कोंबडा, एक घाट, एक गोंडा आणि पावशेर पेढ तुला वाहिना मान्य करून घे. त्यांचं जीवन सुख दे. बोला हर हर. बोला काळकाई मातेचे नाव म्हणजे. बोला उदे उदे उदे, उदे उदे, बोला. माझी संपला वरा कडा, हाती चालतो एका कडा. हाती चालतो एका कडा, करतो उदे, उदे, उदे. बोला. आंबे लग लग चालावे, आज भोल्या भक्ता घरी आंबे.
ये.
बाल आहे, लहान आहे.
इकडे, इकडे, इकडे.
ओ काका, तुमचा आजोबाचा तुंतुना कुठं आहे?
हा. तुंतुना आहे.
हो, आहे, पण तुम्ही आणत नाही. परवा दिवशी तुमचं घेऊन चाललो होतो भगवा कपडे घालून, बघत तुम्हाला.
दिल गेलं.
मी गाडी थांबवणार होतो तिथं.
थांबा इथं उभं राहा, देवासमोर उभं राहा. हात जोडा बघू, हात जोडा. काकडे घेतलं का नाही? हो बोलायचं.
इकडे असे पुढे.
जा पुढे. हा. ए बाळा, तू तू इकडे
100 रुपये आहेत ना खिशात? नाही तर आपण सोडायचं नाही.
इथं उभा राहा. काकडे घेतलं ना? हो बोला. काकडे घेतलं का नाही? उद्या उद्या बोललो का नाही? गोल गोल फिरलो का नाही? काकडे घेतला, उद्या उद्या बोलला, गोल गोल फिरला. तुमची काय मनात काही इच्छा असेल तर देवासमोर बोलायचं, ते कसं बोलायचं? काकडे घेतलं का नाही? उद्या उद्या बोललं का नाही? गोल गोल फिरलो का नाही? काकडे घेतला, उद्या उद्या बोलला, गोल गोल फिरला. तुमची मनात काही इच्छा असेल तर देवासमोर कसं बोलायचं? साक्षात देवाला ऐकू गेलं पाहिजे, हे सर्व बसल्या मंडळीला ऐकू गेलं पाहिजे. बोला देवा देवा
बोला
देवा बोल, देवा देवा बोल, बोल देवा देवा.
बोल देवा.
नाही, देवा ना, देवा देवा देवा.
बोलतो बोल, तसं बोल.
देवा बोला तुम्ही, बोल देवा.
देवा.
चांगली बुद्धी दे.
बोल, चांगली बुद्धी दे.
चांगली बुद्धी दे. बुद्धी द्या ना, चांगली बुद्धी दे.
मागतोय तुला.
अभ्यासामध्ये हुशार राहून दे. आमचं शिक्षण मोठं होऊन दे. आम्ही तुला उद्या करू. तू आमचा संभाल कर, तू आमचा संभाल कर. एक, दोन, तीन, चार, पाच. तुमचा आवाज कसा पाहिजे? साक्षात देवाला ऐकू गेलं पाहिजे. तू आमचा संभाल कर, तू आमचा संभाल कर आणि आमची पुढच्या वर्षी लवकर आणि आमची पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी लवकर लवकर लग्न होऊन दे. पाय पडा.